मित्रांनो चांगलं जानमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो आज आपण आलेलो जोगवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानाचा प्रथम क्रमांक जमान क्रिएटरला सर्वांचा लाडका हिंद केसरी चिमणे आणि सोबत पाला साई आम्ही चेट नमस्कार काय सांगाल कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं यापूर्वी पण जोडी पाहिलेली आहे आणि गुलालात राहिलेली आहे नाही ही गाडी मागच्या रस मैदानात मालणार होती त्याच वेळेस संतोष ला शब्द दिला होता मी आपण या मैदानात पळू बे रान वगैरे चांगले नियोजन चांगले त्याच्यामुळे नियोजन झालं आणि गाडी पाळाली बरेचसे कॉल येतात का पायऱ्यांसाठी कॉल येतात शुभेच्छा पण आपलं काय नियोजन झालेले असतात पुढे पुढे शब्द देत असतो आपण त्याप्रमाणे चालू राहतो अमित शेट आता सध्या पाहिलं गेलं तर टॉप टेन महिलां म्हणजे चालू सीजन मध्ये टॉप टेन बैलांपैकी चिमण्याचं नाव घेतलं जातं कुठेतरी पैऱ्याला सर्वांनाच म्हणजे पैरे द्यावे लागतात कशा पद्धतीने बघतात बैलगाडी मालक म्हणून नाही नाही पैर्यांना आता काय होत वस्तू पाळणारे असेल समोरच्याचा बैल पाळणारा असेल तिथं स्वतःहून आपण फोन करतो आणि ज्यांचे फोन येतात गाडी हाणायची म्हणून जर तो बैल बाईल आपल्या बैलाला चालत असेल तरच आपण नाव बाई नाव नियोजन करतो बर नाही तर तशी गाडी आणत तशी म्हणजे संपूर्णरित्या समोरच्या बैलाचे संपूर्ण डिटेल्स घेतले जातात आणि त्यानुसारच कसा पोहतोय वगैरे भाई गाडी आणत असतात शाकीर भाई सांगतात हा बैल चालतो तो नाही तो चालतो तो, चाल तो, तो नाही चालत त्याचप्रमाणे आपण कारण हाणणाऱ्याला कळतं ना काय होणार आहे काय नाही आता मध्यंतरीच्या काळामध्ये पाहिलं चढ उतार भरपूर पाहिले गटाला पण गाडी आपली बाहेर गेली त्याविषयी काय सांगाल आणि त्याच धमाकामध्ये दिमागात उठून आज चिमण्याने एक नंबर परत एकदा केलं नाही काय होत एक एक दिवस आपला बॅड लक म्हणून उगवलेला असतो रोजचेच दिवस आपले नाहीये ज्या दिवशी बॅड लक होत त्या दिवशी अपेक्षा आपल्याला ज्या अपेक्षेप्रमाणे यश होतं त्या दिवशी मिळालेलं नाही आणि दिवस आपला असणं खूप महत्वाचं असतं आणि त्या दिवशी आपला दिवस नव्हता आज आपला दिवस होता म्हणून एक नंबर केला काय शिकायला माहित त्यावेळेस शंभर टक्के म्हणजे कुठं तरी मी नियोजनाला कमी पडलो आणि वाईट वेळ आली तर संयमाने खेळलं पाहिजे शांततेत डोकं ठेवून नियोजन केलं पाहिजे <laughs> म्हणजे तसं काय झालं तर आपला फायनलचा गोलाल होतो ते तुम्हाला पक्का माहीत झाले म्हणावं लागेल प्रेक्षकांच्या मनातील जोडी केव्हा दिसेल आम्हाला लवकर टक्के आणि बकासोर पळ तुमचा पण जीव आहे त्या नंदीवर बकासोर खूप खूप जीव आहे खूप जीव आहे मनापासून मनापासून हृदयापासून आणि मनापासून दोन्ही काय पण करू शकतो पण करू शकतो का आनंदा एक जबरदस्त रीत्या गाडी पळवली तुम्ही म्हणावं लागेल बैल पण पळाली आणि तुम्ही पण गाडी चांगली पळवली गाडीच पळती ती हा काही नाही कोणता ड्रायव्हर असता गाडी गाडी पळती त्याचा काही विषय नाही विषयच नाही त्या गाडीचा सेमीला काय किस्सा घडला काय काय घडलेलं नाही काय व्यवस्थित आहे का तब्येत व्यवस्थित आहे फायनल दर ला दर्शक वेगळाच किस्सा घालता कारण पुढं गाड्या रोख असते मला एकूण पिस्तूलची वादळची गाडी होती ती गाडी मग आपल्या अंगावर आलती आधी मागच्या डाव्या साइडच्या गाडीवर लक्ष नव्हता त्याला मी एकूण उजव्या साईडनं गाड्या होत्या बऱ्याच इकडं लक्ष होता सनीना मागून जोऱ्या जोऱ्या नावाज केला शाकीर मागं बघ शाकीर मागं बघ मग लगेच मी छकडीवरून बाजूला उडी मारली गाडी अंगावरच चालती कशी उडी मारली तरी मी बायलाच खालीच गेलो पिस्तूलना थोडंसं पायावर पाय दिला पण लई बी पडला पाय थोडा हलका पडला मी छकडीच खाली निघलो लगेच सनीने त्या छकडीवरून उडी मारली म्हणजे तो छकडीवर बसेल होता त्यानं लगेच त्याला त्यानं बघितलं मी खाली आलो म्हणून त्यांना छकडीवरून उडी मारली ते चाकाल लाद गेला मागल्या अंगावरून हो त्यानं लगेच कवळी उचलला मला पण गाड्या होत्या जो पाठीमागालच्या ज्या गाड्या होत्या ना उचलून लगेच चाकल्या गेला म्हणजे एक प्रकारे देवाच्या रूपामध्ये आला म्हणावं लागेल तास मनाला काहीतरी चांगला आनंद झाला एक नंबर पेक्षा तो जास्त आनंद झाला मला या माणसांना काहीतरी वेगळंच गाडी लागतो एक प्रकारे तुमच्या ड्रायव्हर मध्ये पण चांगले संबंध आहेत म्हणावं लागतील आणि कुठंतरी कुठेतरी अशी ज्यावेळेस मोठी दुखापत तुम्हाला घडली असती त्यातून तुम्ही वाचला आज विषय कसं आहे सनी घरातला माणूस आहे हा घरातला म्हणजे एकदम जेव्हाच आहे त्याच्यामुळं त्याला आहे गाडीवरती शाकीर आहे विशेष नाही म्हणजे एकदम जिवळ्याचे संबंध आहेत कारण ते शाकीर व्हायला अनुभव मिळाला असेल की काय काय नाही खरंच राजा माणूस आहे कारण एवढं फास्टवडी मारण लगेच उच्चार मला हा ते जर झालं नसतं हा झालं नसतं तर ते जर झालं नसतं मागालच्या मी छकडी घालून निघलत असतो मला जास्त काहीतरी मार लागला असतं ते छकडीवर ओझ असतं त्याचं पण शंभर आणि पाठी मागालच्या पण गाड्या आल्या असत्या अंगावरती बरोबर म्हणजे एक मोठी दुखापत टाळली गेली म्हणावं लागेल आणि कसं काय आम्ही चेट पुढचं निवडत आहे एक तारखेला भेटूया हा कुठल्या आपल्या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदाना भेटू आपण पायरा कसा केलाय काय नियोजन नाही चाललेलं असते मित्रांनो नियोजन सर्व काही पण सांगत नाहीत आपल्याला काही नियोजन पण मोठ्या पैऱ्यामध्ये दिसेल आम्हाला मापात पळणार असलं तरी आपण पळू शंभर टक्के आजचा आनंद कसा आहे संपूर्ण टीम मध्ये बरेचशा मुलाखती झालेत आता तरी पण पुन्हा एकदा विचार आजचा आनंद कसा खूप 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 मोठा आनंद आहे हा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतोय तुम्हाला बरोबर धन्यवाद आणि महाराष्ट्रातले दोन अनुभवी सुट्टी मेकर आहेत त्यांची मुलाखत आपण घेतलीच धन्यवाद वैद्य आज आपण आलेलो जोगवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय साई आणि सोबत पहाला चिमण्या भाऊ नमस्कार नमस्कार काय सांगाल आज कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आजच्या मैदानाचे नियोजन चार दिवस अदोगर झालतं बरं संघ पाळायचं होतं बरं संतोष तोडकरांचा फोन आला होता शेटचा महाराजांना चिमण्यां साई पाळायची होती कशा पद्धतीने जोडी पाळली मला वाटते सेमीला पण जबरदस्त स्पीड लागलं जोडीला आणि फायनलला तर काय बोलायला हा सुट्ट, फेरे, सुट्ट आ, ले ले का का तीन फेरे सुट्टे पळाली बर पहिल्यांदाच एका ती आलेली का दोन बैल का कसं काय दोन तीन वया पाळाली एक एक नंबर केल्यात एक दोन नंबर केलाय बर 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 कोणत्या मैदानात पाहिलेली यापूर्वी यापूर्वी संभाजीनगरला एक नंबर केला आणि इकडे आलती तवा दोन नंबर केला भाऊ तुम्ही किती लांबून येत साधारणतः ते सांगा प्रेक्षकांना साडेतीनशे किलोमीटर साडेतीनशे किलोमीटर वरून ये येऊन इथे येऊन बैल बाय बैलांना विश्रांती देऊन ज्यावेळेस बैल तीन पेरे पळून प्रथम क्रमांक करतात त्यावेळेस काय आनंद असतो काय ना दोन दिवस झाला बरं उघडतो बर आमचे मित्र थांबलेलो बर काय सांगशील साई विषय असा म्हणजे जास्त तब्येतीला बैल आहे असं वगैरे नाही पण पळाच्या बाबतीत एक जबरदस्त नाद करतो बैल म्हणावं लागेल नाही साई पळ म्हणजे त्याचा बयान पळ आहे हा आणि साई साई किंवा आपला महाराज आपले संभाजीनगरचे त्यांच्याकडे दावणीला संभाळाय असतो बर त्यांच्याकडे असतो सध्या काय आता पुढचं नियोजन कसं दिसेल आम्हाला डायरेक्ट एक तारखेला एक आहे आणि पण काय नाही माहित नाही माहित मैदान कशा रीतीने संपन्न झालं चांगलं मैदान झालं असे पुढं जागा बिगा सगळं सुट्टीला विटेला व्यवस्थित मैदाना दनावडे बापू झेंडा पंच होते नंबर मैदान आज ड्रायव्हर जे होते शाकीर भाई त्यांच्या काय सांगशील सांगितलं ड्रायव्हर काय नामांकित ड्रायव्हर एक नंबरातले ड्रायव्हर ते तुमच्या काय आम्हाला दिसेल का ही जोडी परत पुन्हा दिसेल शंभर टक्के टक्के आतापर्यंत संभाजीनगरची गाडी इकडे आल्याच्या नंतर टॉपच स्पीड लागते काय स्पीड सकाळी सांगितलेलं बाईट मध्ये महाराजांनी एक नंबरच करणार सकाळी सांगितले अरे मध्ये एक नंबर करणार म्हणजे करणार म्हणजे एवढा विश्वास आहे बैला ह्याच्या आधी पण हे जोडी पळाली त्यावेळेस पण गट सेमी आणि म्हणजे फायनल सगळं अंतरानेच काढलं होतं आज पण भरपूर स्पीड लागलं गाडीला काय सांगशील त्याबद्दल आणि दुसरी गोष्ट शाकिर ड्रायव्हर आज चिमण्या आणि शाकीर ड्रायव्हर हे एक समीकरण खूप मोठं आहे काय सांगशाल त्याच्याबद्दल काय शाखेर ड्रायव्हरचा चिमण्या आहे आणि ते एक गाडी हाणतात म्हणजे जीव लावून गाडी आणतात जीवाचं रान करतात पण गाडी आणतात नक्कीच एक तुमच्या भवितव्यासाठी शुभेच्छा आणि असंख्य मैदान गाजवतोय असं साई आणि इथून पुढची पण मैदान गाजवत राहील हीच आशा करूयात